नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन आपण पाहत असाल हा व्हिडिओ आणि चॅनल जर अजून सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. लागलीच बेल आयकॉन बटन जे घंटा आहे त्याला दाबा आणि ऑल करा, म्हणजे यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये यूट्यूबचे आपले समोर पुढील येणारे जे व्हिडिओ आहेत त्या यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये येतील आणि आपल्याला व्हॉट्सअप किंवा फेसबुक याद्वारे पाहायला आवश्यकता नाही आहे. आपल्याच यूट्यूबमध्ये आपल्याला ते नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ तुम्ही असे चांगले चांगले व्हिडिओ पाहू शकता. मित्रांनो, आपल्या विषयाकडे जाऊया. तत्पूर्वी सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था आणि चैतन्य नागरिक सुरक्षा रक्षक पतपेढी मर्यादित आप आता या संयुक्त विद्यमानाने आपण दरवर्षीच आपली सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था ही ज्या आपले विद्यार्थी ज्या अशा आहेत ज्यांना पाठ्यपुस्तके किंवा शालेय उपयोगी वस्तू खरेदी करू शकत नाहीत, घेऊ शकत नाहीत, अनाथ आहेत किंवा गावपाड्यामध्ये असतात, त्या ठिकाणी आपण त्याचं वाटप करतो. गेल्या वर्षी आपण केलं होतं आणि यावर्षीही जून महिन्यामध्ये आपल्याला ते करायचं आहे. याकरता मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, हा क्यू आर कोड आहे, हा स्कॅन करा आणि त्याच्यामधून त्या क्यू आर कोडच्या माध्यमातून आपल्या संस्थेला मदत करा, जेणेकरून आपण त्या विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी आहेत तर त्यांना आपण शालेयोपयोगी वस्तू ज्या आहेत त्या वस्तू देण्याकरता फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपली त्याच्यामध्ये मदत होईल. चला तर मित्रांनो, आपण जाऊया आपल्या विषयाकडे. आहा, विषय काय आहे? बोर्डाच्या इतिहासामध्ये प्रथमच बोर्डाच्या इतिहासामध्ये प्रथमच टेलर सुरक्षा रक्षक मंडळामध्ये बसला, हो का नाही? आता हे कहाणी थोडीशी पाठीमागं होतं, कारण बरेच सुरक्षा रक्षक आपले तक्रार करायचे आणि सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आल्यानंतर क युनिफॉर्म घेतल्यानंतर त्याच्यामध्ये भरपूरशा तफावत त्याच्यामध्ये आढळल्या. ते युनिफॉर्म काय व्यवस्थित शिवून दिले, म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के सुरक्षा रक्षकांचे, दहा एक असे असतील की पाच दहा टक्के असे असतील की त्यांना थोडंसं उन्नीस बीस असेल, पण नव्वद टक्के युनिफॉर्मचे पूर्णतः वा वाताहत झालेली आहे अशी की त्याचे मेजरमेंटही व्यवस्थित नाही आहे, माप बरोबर नाही आहे, खिसे वर खाली आहेत, असा सगळा सावळा गोंधळ सगळा झालेला आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला वरती सुरक्षा रक्षक मंडळामधून सुरक्षा रक्षक तावा तावाने खाली येतात, खालीच आपलं संघटनेचं ऑफिस आहे आणि मग तिथं साहेब भेटतात त्यांना. मग लक्ष्मणराव भोसले साहेबांच्याकडे बरेच सुरक्षा रक्षक वरून खाली, वरून कपडे घेतले की खाली ऑफिसमध्ये वरून क आणि त्याने प्रत्यक्ष दाखवलं. हां, असं नाही की साहेब हे माझं मेजरमेंट आहे आणि हे पहा त्यांनी कशा पद्धतीने ते शिवून दिले आणि हे बसतंय का बघा. प्रत्यक्षात तिथं घालून त्यांना ऑफिसमध्ये दाखवलं की साहेब बघा हे कशा पद्धतीने आहे, माझी साईज काय, ही साईज काय. आणि मग त्यांना त्या गोष्टीचं रिअलाईज झालं की बाबा हा खरोखरच ह्या टेलरनं अशा पद्धतीने केलं आहे. मग त्यांनी तात्काळ सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब आणि आपले सचिव गौरव साहेब यांची भेट घेतल्यानंतर त्यांना सांगितले की बाबा अशा सुरक्षा रक्षक आता टेलर नियुक्त केलेला आहे, टेंडर काढलेलं आहे, सर्व काही गोष्टी शासनानं त्याला परमिशन दिले, त्याच्यामुळे आता सध्या तर काहीच नाही आहे, तर सध्या करायचं काय? हां, त्याच्यामध्ये एक करू शकता की बाबा रे जे सुरक्षा रक्षक आता इथं युनिफॉर्म घेऊन जाणार आणि त्यांना बाहेर त्यांच्या टेलरकडे जाणार आणि तिथे त्याला जो बुरदंड लागणार आहे, त्याच्या खिशाला बुरदंड जो लागणार आहे कोणता, आता जे माप मेजरमेंट व्यवस्थित नाही आहे त्याला त्याच्या साईजनुसार त्याच्या मेजरमेंटनुसार शिवून घ्यायला लागेल, त्याला व्यवस्थित थोडंसं ॲडजस्टमेंट करायला लागेल, त्यासाठी सुद्धा त्याचा पैसा खर्च होईल, होईल की नाही? मग असा होऊ नये खर्च म्हणून म्हणून त्या टेलरला त्याला सांगा आणि त्याला पत्र द्या की बाबा तुझा एक माणूस एक मशीन घेऊन इथे बस सुरक्षा रक्षक मंडळामध्ये. आणि अध्यक्षांच्या ते का आपले कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब मागे लागले की साहेब असं करा म्हणजे त्या टेलरला सुद्धा कळेल आणि सुरक्षा रक्षकांना तिथल्या तिथंच ते च कपडे घालून पाहतील आणि त्यांना काय तर कमी जास्त वाटत असेल तर त्या टेलरकडून तिथंच ते शिवून घेतील, जो काय टेलर त्या पद्धतीनं त्याचं मेजरमेंट असेल त्याच्या पद्धतीनं तो करून देईल त्या सुरक्षा रक्षकाचा. म्हणजे त्या सुरक्षा रक्षकाचा वेळही वाचेल आणि त्या सुरक्षा रक्षकाचा आर्थिक जे खिशाला चणचण भासत होती की बाबा रे ते पैसेच जात होते तेही वाचतील. असं मित्रांनो हे सगळं काय होतं. आणि बऱ्याच लोक हो लय बऱ्याच लोक हे असं कुठे असते होय तेव्हा, असं नसते हो, काय त्या लक्ष्मणरावला काय काम नाहीत, कुठलं टेलर बसतो आणि कुठलं काय ते टेलर आलं ते असे म्हणायचे <laughs> असे म्हणायचे. पण खरोखर आता टेलर बसला की हो, तुम्ही फोटो पाहताय, खरोखर टेलर बसला का नाही? म्हणजे एखादी गोष्ट बोलणं आणि त्याचा पाठपुरावा करून त्या सर्व काही गोष्टी करणं मित्रांनो याला पत्रव्यवहार करायला लागतो. पत्रव्यवहार केल्यानंतर त्याचा पाठपुरावा करावा लागतो. रोज गेल्यानंतर ते विचारायचं, हां टेलरला पत्र पाठवलं का, त्याचा माणूस येणार आहे का, कधी येतो त्याचा माणूस, टेलर कधी येतो त्याला बोलवा. म्हणजे हे सातत्यानं सगळ्या काही गोष्टी होत असतात आणि म्हणूनच तुम्हाला हाच रिझल्ट मित्रांनो येतो. आता आपण म्हणूया की मित्रांनो हे कसं काय शक्य आहे, तर या सगळ्या गोष्टी आपल्या सुरक्षा रक्षकाने केलेल्या तक्रारी, बरोबर आहे की नाही? आपल्या सुरक्षा रक्षकाने प्रात्यक्षिकपणे ते दाखवलं, प्रात्यक्षिकपणे आपल्या सुरक्षा रक्षक मंडळालाही तसे मेल केले आणि आपल्या संघटनेच्या मेल I डीवरती सुद्धा मेल केले की ह्याच्यामध्ये तफावत आहे, माझं असं असं मेजरमेंट आहे, माझं हे मेजरमेंट असं असं आहे, माझं हे युनिफॉर्म खराब निघाला. <clears throat> आणि बरेचसे सुरक्षा रक्षकांनी तक्रारीचा सपाटा जो सुरू झाला आणि त्यामुळे कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब म्हणाले की आत्ता मी काही मागं सरत नाही, तक्रारीवरती तक्रारी आहेत, काय टेन्शन नाही, लिखित स्वरूपामध्ये तक्रार म्हटल्यानंतर डिल्ल्यातच काम नाही, मग काय ओकेच रिपोर्ट. आता टेलर तिथे बसला.
तरीही आता तरीही आता काही सुरक्षा रक्षक म्हणत असतील की तो टेलरच नको आम्हाला, कपडेच पाहिजेत. हा, ह्याच्याविषयी थोडंसं घेऊया. आता प्रात्यक्षिक ज्या काही गोष्टी कशा घडल्या आणि आपण काय करू शकतो ह्याचं एक दोन मिनटं मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, आणि त्याच्यानंतर आपण ते कपडा द्या, टेलर घ्या, नाही घ्या, त्या घ्या, त्याच्या गोष्टी करूया. आता आपण काय करूया मित्रांनो, ह्या हे जे तुम्ही पाहताय ना, हे असं बघा, हे लाईनर आहे, किती छान आहे की नाही, हे छान आहे, हे लाईनर मस्त दिसतंय ना, हे छान आहे. हे फोल्डर I D card ठेवण्यात, आज काय I D कार्डविषयी आपण काय बोलत नाही आहे, त्याच्याविषयी वेगळाच व्हिडिओ आपल्याला त्याचा करायचाच आहे, त्याच्याविषयी ते बोलू. परंतु हे ज्या गोष्टी असतात का नाही मित्रांनो, हे असे जे सॅम्पल्स आहेत ते घेऊन यायला लागतं, आपल्या संघटनेच्या ऑफिसमध्ये घेऊन यावं लागतं. तसा संघटनेमार्फत आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाला कळवावं लागतं की साहेब अशा पद्धतीचे लायनर आम्हाला मिळावे, अशा पद्धतीचं जे कार्ड होल्डर आहे ते मिळावे, कारण जेणेकरून ह्याच्या आतमध्ये जेणेकरून ह्याच्या आतमध्ये पहा मित्रांनो, ह्याच्या आतमध्ये ह्याच्या आतमध्ये आपला I D card किती सेफली राहील, धुळापासून, धूळ जास्त, ऊन जास्त, पाणी, या सगळ्यापासून त्याच्यामध्ये सेफ राहील का नाही. मग हे आम्ही घेऊन आलो आणि आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये याचं एक एक सॅम्पलसुद्धा आम्ही दिलेलं आहे बरं का. गांधी मॅडमने ते सॅम्पल घेतले. आता ते ज्यांच्याकडून ते मागवतात किंवा त्यांच्याकडे <clears throat> त्याचं सर्व काही गोष्टी जातील, ज्यावेळेस नवीन टेंडर येतील त्यावेळेस नक्कीच हे रेकमेंडेड करायचं असं त्यांना सांगितलं, त्या पद्धतीनं तेही करतील. हे एक प्रॅ प्रात्यक्षिक तुम्हाला मी का दाखवलं मित्रांनो. आता काही सुरक्षा रक्षक म्हणत होते की नाही साहेब ती <clears throat> गोलच टोपी झाली पाहिजे, ते बूटच असं झालं पाहिजे, ते कॅपच अशी झालं पाहिजे, ते तशी झाली पाहिजे. हे मित्रांनो ग्रुपवरती किंवा व्हॉट्सअपवरती किंवा फेसबुकवरती चॅटिंग करण्यासारखं नाही आहे. मी कित्येक वेळा सांगतो की ग्रुप हा चॅटिंग करण्याकरता नाही आहे, ग्रुप हा चर्चा करण्याकरता नाही. आपला जो ग्रुप असतो सुरक्षा रक्षकांचा, आपला जो ग्रुप आहे तो ग्रुप कशासाठी आहे की इन्फॉर्मेशन, माहिती शेअर करा, काय तुमच्याकडे जी माहिती आहे ती शेअर करा आणि चॅटिंग करत बसू नका. त्याच्याविषयी ती जर माहिती काय चुकीची असेल किंवा काय असेल तर त्या ज्यांनी तो मेसेज दिलेला आहे त्याला विचारा की बाबा हे काय माहिती आहे, काय पाठवलंस तू, बरोबर आहे का चुकीचं आहे का, त्याची शहानिशा करा. यासाठी ग्रुप असतो मित्रांनो, ग्रुपवरती चॅटिंग करण्याचं नाही. <clears throat> आणि मग आपण आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांच्याकडे आपण मागणी करतोय की साहेब हे अशा पद्धतीने बदल झाला पाहिजे, तशा पद्धतीने बदल झाला, हे प्रात्यक्षिक मित्रांनो घेऊन लागतं. आता तुम्ही म्हणाल की कॅप, काही सुरक्षा रक्षकांनी मेलसुद्धा केल्यात आपल्या संघटनेच्या मेल आयडीवरती की साहेब अशा प्रकारचे कॅप असावेत, बरोबर आहे, फोटो तुम्ही पाठवलात, पण प्रत्यक्षात तुम्ही ते त्या ठिकाणी घेऊन आला पाहिजेत मित्रांनो <clears throat> की ही सुरक्षा रक्षकाला ह्या पद्धतीची जी कॅप आहे, सुपरवायझरची कॅप, आत्ता जी सुपरवायझरची कॅप बदलायची म्हणतात ती सुपरवायझरची कॅपसुद्धा कशा पद्धतीनं असली पाहिजे, ती या पद्धतीनं असला पाहिजे. असा जर आपला सुरक्षा रक्षक असेल तर, असा आर्टिकल असेल तर त्याच्यामध्ये साहेब सुरक्षा रक्षक उठून दिसेल. तो जो बूट आहे आपला, तो बूट आपला कशा पद्धतीनं असला पाहिजे, तो बूट जर आपला चांगला दिसला तर अशा पद्धतीनं असा प्रत्यक्ष घेऊन यायला लागतं मित्रांनो. फक्त बोलाचे बोल आणि असं म्हणून चालत नाही आहे, यावं लागतं प्रत्यक्षात. आता जाऊया आपण आपल्या त्या विषयाकडे. आता तुम्ही म्हणाल की साहेब टेलर बसलाय, सर्व काय झालंय, मग काय इथून पुढे काय? <clears throat> मित्रांनो, इथून पुढे सुद्धा सुरक्षा रक्षक आपल्या मेल I डीवरती मेल करतायत. आपण संघटनेच्या मेल I डीवरती मेल केले, मंडळाच्या मेल I डीवरती मेल केले, आता प्र परत एक वेळ मेल I डीवरती मेल करायचे आहेत मित्रांनो. ती मेलची ताकद पहा बरं, <clears throat> आहे की नाही? कलम की ताकद काय असते, ही तर खरीच असते मित्रांनो. कामगार नेत्यांना बळ मिळतं, बळ लढण्याकरता, आणि ते बळ कुठे नाही आहे मित्रांनो, ते तुमच्यातच आहे सर्व काय. आपणच आहो सर्व. आपण एक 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 करत हे जोडलं गेलो आहे ना, हे अतिशय उत्तमरित्या सुरक्षा रक्षकांचा प्लॅटफॉर्म पुढे चालला आहे आणि गतिशील मित्रांनो होणार आहे. आणि विश्वास देतो मित्रांनो तुम्हाला मी, येत्या काळामध्ये तुम्हाला कपडा सुरक्षा रक्षक मंडळाला हा द्यावा लागणार. हे तुम्ही कपडा घ्या, युनिफॉर्म हा अशा पद्धतीने तुम्ही शिवून आणा, सुरक्षा रक्षक मंडळ म्हणणार मित्रांनो, कारण सुरक्षा रक्षकांची इच्छा आहे. आहे का नाही तुमची इच्छा? मग आता इच्छा आहे म्हटल्यानंतर मित्रांनो त्याला काय करायचं, परत एक वेळा आपण एक पत्र बनवायचं, पत्र बनवायचं आणि मेल I D कुणाच्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या मेल I डीवरती पाठवा. लेबर डिपार्टमेंट, आपलं कामगार डिपार्टमेंट जे आहे <clears throat> त्यांनासुद्धा तीसुद्धा तुम्हाला मी मेल I D देतो आणि आपल्या ही संघटनेची मेल I D. अशा पद्धतीने हे तीन मेल I D आहेत मित्रांनो. या तीन मेल I D टूमध्ये ह्या दोन मेल I D टाका आणि सी सीमध्ये आपल्या संघटनेची मेल I D टाका, जेणेकरून तुम्ही पुढं मेल पाठवलेला आहे तो आपल्या संघटनेमध्ये पण येईल. आणि तुम्हाला चुकून जर त्यांचा रिप्लाय जर आला तरी आपल्या सुरक्षा रक्षक आपल्या संघटनेला कळेल, <clears throat> तुम्हाला तर समजेलच, संघटनेला कळेल. मग मित्रांनो ह्याच्यामध्ये आता तुम्ही म्हणाल की साहेब आम्हाला तो फॉर्मॅट द्या, असं कसं काय असेल ते. आमचे दत्तात्रय पाटील साहेब, दीपक चाळके साहेब हे उत्तमरित्या एकदम जबरदस्त असा फॉर्मॅट बनवतात, छान आहे. आणि त्याच्यामध्ये ना मित्रांनो असा फॉर्मॅट वगैरे काय नाही, आपल्या परीनं स्वच्छ अक्षरामध्ये कुणाचं मन दुखवेल असं नाही आहे, असं शब्द वापरू नयेत, जेणेकरून व्यवस्थितरित्या आपलं म्हणणं जे काय आहे, आपले जे काय विचार आहेत ना, ते थोडक्यात थोडक्याच्या शब्दामध्ये त्या मेलमध्ये असावेत, की जेणेकरून सुरक्षा रक्षक मंडळाला कामगार मंत्री महोदयांना सांगा की साहेब आता जे हे आपण टेंडर काढलं कपडा श शिलाई करण्याकरता टेलर नियुक्त केला, पण त्या टेलरनं आत्तापर्यंत कधीच व्यवस्थित शिवून दिलेलं नाही आहे. आणि म्हणून आम्ही मागणी करतोय की साहेब आम्हाला कपडा द्या, आम्ही स्वतः शिवून घेतो, फॉर्मॅट तुम्ही द्या त्या पद्धतीनं. सुरक्षा रक्षक मंडळानं फॉर्मॅट आता त्या फॉर्मॅटप्रमाणेच ते शिवतंय ना, ते फॉर्मॅटप्रमाणेच आम्ही शिवून घेऊन येतो त्या पद्धतीनेच ते. आणि जर चुकून काय वेगळा जर फॉर्मॅट असेल तर त्याच्यावरती जे काय तक्रार जे काय त्याच्यावरती कारवाई करायची असेल ती कारवाई सुरक्षा रक्षक मंडळाने करावी, बरोबर की नाही. त्याच्या पगारामधून त्याच्या प पगारामधून तुम्हाला त्याच्या प अकाउंटमध्ये जे पैसे पाठवायचे ते पाठवू नका, चुकीचं काय असेल तर, बरोबर आहे की नाही. मग नियमावली चांगल्या बनवा. परंतु सुरक्षा रक्षक मंडळामध्ये काय ते बोईजड एवढं काही गोष्टी झाल्या आहेत. आता ते जिथं वाटप करणार आहे तोही अधिकारी त्रस्त होतोय, <clears throat> अध्यक्ष साहेबसुद्धा त्रस्त होत आहेत की हा टेलर अशा पद्धतीनं आता त्याला जमत नसेल, किती महिने किती महिन्यामध्ये किती गणवेश शिवून दिले पाहिजेत, आहे का याच्यामध्ये काय? सुरक्षा रक्षक मंडळाने त्यांना काय बाबा दिलं आहे का, किंवा त्यांना टेंडरमध्ये सर्व काय असतं मित्रांनो, आपण टेंडर वाचत नाही ना, त्याच्या नियमावली सर्व काय असतात. मग त्यानं त्या दिवसामध्ये दोन महिन्यामध्ये किंवा चार महिन्यामध्ये सांगितलं असेल की बाबा आम्ही शिवून देतो, त्याने दिले का, त्याने त्या पद्धतीने शिवून दिले का, चुकीचं काय असलं तर त्याला मग त्या टेलरला फाईन वगैरे काय दिला आहे का, फाईन वगैरे काय लावला आहे का त्याला, काही नाही आहे. हे प्रश्नचिन्ह निर्माण होतात तो. आणि सुरक्षा रक्षकांना मग नाहक म्हणतात की काय एवढं त्या टेलर, जसे आपले भोसले साहेब म्हणले जसं काय ते सासरे जावयाचं ते नातंच असल्यागत आहे की काय, कशाला पाहिजे ते सगळ्या काय गोष्टी. आणि मग चांगल्या पद्धतीनं जर करायचं असेल, आत्ता आपल्याला खाकी गणवेश आला आहे, सुरक्षा रक्षकाला कसा नीटनेटकाने चांगला सुरक्षा रक्षक आपला दिसला पाहिजे. प्रत्येकाला आता वाटायला लागले की मला चांगलं कसं दिसलं पाहिजे. प्रत्येकजण प्रायव्हेट टेलरकडून अजून कपडे शिवून घेत आहेत आणि चांगले चांगले युनिफॉर्म हे परिधान करत आहेत. <clears throat> चांगली गोष्ट आहे मित्रांनो. चांगला युनिफॉर्म दिस चांगला युनिफॉर्म घातल्यानंतर चांगलं नीटनेटकं दिसतं. तशाच पद्धतीने चांगल्या पद्धतीने आपण इना इमाने इतबारे काम करायचं आहे. कुठेही आपल्या गालबोट लागेल अशी कोणतीही गोष्ट करायची नाही. आपला जो युनिफॉर्म आहे तो युनिफॉर्म चांगल्या पद्धतीनं आपण त्याचा वापर करायचा. ज्या आस्थापनेमध्ये आहेत त्या आस्थापनेमध्ये, इतर असता त्याचा वापर करू नये. आणि म्हणूनच आपण या सगळ्या काही गोष्टीची मागणी करतोय ना मित्रांनो, मागणी तुमची सगळी पूर्ण होईल, नक्कीच पूर्ण होईल. आपण जर मेल जर केले, फॉर्मॅट जर आपल्याला पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअप क्रमांक आपला आहेच, त्या व्हॉट्सअप क्रमांकावरती मेसेज करा, तुम्हाला फॉर्मॅटसुद्धा दिला जाईल. आणि त्याच्यामध्ये आपले काही शब्द असतील तर आपले शब्दसुद्धा त्याच्यामध्ये तुम्ही <clears throat> घेऊ शकता. परंतु नाहक कोणते असे शब्द त्याच्यामध्ये नसायला पाहिजेत. आपल्या भाषेमध्ये आपल्याला जे बाबासाहेबांनी शिकवलेलं संविधान आहे त्याची मर्यादा राखून आपल्याला ह्या सगळ्या काही गोष्टी त्याच्यामध्ये ठेवायचं. तर आपलं म्हणणं काय आहे, काय आपले विचार आहेत की अशा पद्धतीनं जर झालं तर सुरक्षा रक्षक चांगला दिसेल, सुरक्षा रक्षक चांगला दिसेल तर सुरक्षा रक्षक मंडळाचंच नाव उज्ज्वल होईल.
हो की नाही? म्हणूनच मित्रांनो आता तुर्तास आपण थांबूया. आय डीचा जो काही विषय आहे तो विषयावरती आपण येऊयाच, त्या विषयावरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवूया, त्याविषयीसुद्धा बोलूया की त्याच्याविषयी काय चाललंय, त्याच्याविषयी काय पत्रव्यवहार कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेबांनी केलेत का, ते आल्यानंतर त्याच्याविषयी आपण तुम्हाला बोलू. तुर्तास आपण थांबूया मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. पावसाचे दिवस आहेत, पाऊस येतोय, त्यामुळे छत्री वगैरे सगळ्यांनी आपला रेनकोट वगैरे सगळे वापर करायला सुरुवात करा, कारण कधीही पाऊस येतोय काय सांगू शकत नाही. आणि भिजल्याने आणि परत ऊन गरम थंड याच्यामुळे आजारी पडण्याची जास्तीत जास्त प्रमाणात वाढलेलं आहे, त्यामुळे काळजी घ्या. मी काळजी घेतो आणि आपणही काळजी घ्या. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.